बसून घ्यावं. तर मित्रांनो, आपण इतक्या दिवसापासून आपला संघर्ष सुरू आहे. आपल्याला या शासनाने अकरा महिन्याची नोकरी दिली, आपण ते सहा महिन्याचे आपण अकरा महिन्यापर्यंत नेलं. आपल्याला खूप असा संघर्ष करावा लागत आहे. पण मला एक सांगायचं आहे, आपण या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलो आहे, आपण या देशामध्ये जन्माला आलेलो आहे आणि या देशामध्ये जर आपल्याला शिक्षण घेऊन रोजगारासाठी एवढा संघर्ष करावा लागत असेल तर आपल्याला ही कुठे ना कुठे मनाला आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. म्हणून येत्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला आपलं संघटन, तुम्हाला आम्हाला आपली ताकद ही राजकीय दृष्ट्या देखील आपल्याला परावर्तित करावी लागेल. अन्यथा या गेंड्याच्या कातडी असणाऱ्या शासनाला तुमची आमची जाणीव येणार नाही. तो सोन्याच्या चमचा, अहो तो सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला सत्यजित तांबे विधानसभेमध्ये घुसून बसला आहे. त्या नपुंसकाला मी सांगू इच्छितो, तो आमच्या पदवीधरांचं मतदान घेऊन आमदार झालास, तू पदवीधरांचा आमदार झालास. हे सत्यजित तांबे, या महाराष्ट्रातील हे बाला बलुतेदारांची पोरं आहेत, ही छत्रपती शिवरायांच्या विचारांची ही वारसदार आहेत, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची वारसदार आहेत. तुला सांगून ठेवतो, जसा तुझ्या मामाच्या त्या ठिकाणी पराभव झाला आहे, येत्या काळामध्ये पदवीधर मतदारसंघात तू कसा आमदार होऊन जातो आम्ही या महाराष्ट्रातील तरुण बघतो. मला सांगणं आहे त्या सत्यजित तांबेला या ठिकाणी एक साधू संतांचा तू आशीर्वाद आणि तडतडाट घेत आहे. या राज्यातल्या शेतकऱ्या कष्टकऱ्यांच्या लेकरांचा तू तडतड. पण यापुढे सांगतो, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आहे. ज्या शिवरायांनी या देशाला ज्या शिवरायांनी या देशाला क्रांती शिकवली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला समता, बंधुता आणि संविधान दिलं, त्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे. म्हणून या महाराष्ट्रातील येथे असलेली माझी एक एक माता बहीण, माझा येथे एक एक बांधव हा एक महापुरुषाच्या विचाराचा वारसदार आहे.
उठी गया हाँ जा जा जा
म्हणून येत्या काळामध्ये तुमच्या सत्तेचं समीकरण जर आम्ही बिघडून नाही लावलं तर आम्ही ही शेतकऱ्याची अवलाद यापुढे काळात लावणार नाही.
काय तुला होता जा एंगुल फैल इन अखर बल हाँ एंगुल फैल खोल
म्हणून मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, आपली ताकद ही राजकीय दृष्ट्या दिसली पाहिजे.
जाने जाने फोन चार्ज ने चार्ज दे
अहो, आपण सांगलीमध्ये कृष्णामाईच्या काठावरती आपलं आंदोलन चालवलं.
बोला पुलिस उठावड़े बोला दी बैग लिखे यही है के हो चाइला नहीं
मित्रांनो, कृष्णामाईच्या काठावरती आपण सांगलीला आंदोलन चालवलं. बाबांनी त्या ठिकाणी आपल्या कित्येक तरुणांच्या सोयी सुविधा केल्या.
बोलो खाली हाँ
कालच्या दिवशी ज्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या होत्या, त्या ताई तिथे बोलल्या, प्रश्न केला तर मी माझा एक प्रशिक्षणार्थी म्हणून आणि त्या ताईचा बांधव म्हणून मला त्या ताईला एक प्रश्न विचारावा असं वाटतो.
बोलो पुलिस ब्रो इनिदा नी कोई देखे नी कोई देखे बोलो हादी हादी लाई तेला
माझी ताई, तू या नेतृत्वांना दरवेळेस तिथे उभं राहून प्रश्न विचारतेस, पण तू एक प्रश्नाचं उत्तर दिलंस का? तुझी सोय सांगलीमध्ये झाली, तुझी सोय आझाद मैदानामध्ये झाली, नवे नवे तर अनेक ठिकाणी तुझी सोय झाली, पण नाशिकची तू प्रॉपर होतीस.
दी है मारला दी
तू या आंदोलनासाठी तुझं काय योगदान दिलं?
या प्रश्नाचं आम्हाला उत्तर दे, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आणि यासाठी मी ही माफी मागतो, कारण की तुम्ही सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील माता भगिनी माझ्या या खानदेशाच्या भूमीमध्ये आलेले आहेत, पण आम्ही आमच्या परीने तुमची काही मदत करू शकलो नाही. हा खरंच आमचा एक चुकीचा असा मायनस पॉइंट आहे. म्हणून माझ्या ताईला सांगणं आहे, परत परत येऊन तू नेतृत्वाला प्रश्न विचारू नकोस. तू या तुझ्या खानदेशाच्या भूमीमध्ये आल्यावरती आंदोलनासाठी काय सहकार्य केलं? माझ्या माता बहिणींना तू विचारलं का इथे तुमची प्रसाधनांची काही सोय होत आहे का? एक तू तरुण म्हणे तरुणी म्हणून बोलतेस, तसं माझ्या माता भगिनीला तू विचारायचं असेल प्रश्न तर त्या दादा हुसेनला विचार, अजून विचारायचा असेल प्रश्न तर त्या नरहरी झिरवळांना विचार. इतके लोक तुझ्या जिल्ह्यातले या राज्यातल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांना तू प्रश्न विचार. तू प्रश्न या नेतृत्वाला काय विचार?